मरवडे गावचे सुपुत्र तथा छत्रपती परिवाराचे मार्गदर्शक ॲडव्होकेट नंदकुमार पवार यांच्याकडे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षपदाची जबाबदारी प्रदेश काँग्रेस कमिटीने सोपवली आहे. मरवडे गावाच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा खोवला गेला आहे. ॲडव्होकेट पवार यांनी एकोणीसशे एकोणऐंशी साली तरुण वयात जनता पक्षातून निवडणूक जिंकून पंचायत समिती सदस्य म्हणून आपल्या राजकीय कारकिर्दीला प्रारंभ केला. पंचायत समितीचे तेवीस वर्ष सदस्य म्हणून काम करताना सभापती, उपसभापती, पक्षनेते अशी विविध पदे त्यांनी सांभाळली आहेत. शिवाय दामाजी कारखान्याचे चेअरमन, राजर्षी शाहू औद्योगिक वसाहतीचे चेअरमन, रयत शिक्षण संस्थेच्या मध्य विभागाचे सल्लागार अशा विविध जबाबदाऱ्या सांभाळल्या असून त्यांची कन्या ॲडव्होकेट रोहिणी पवार यांनी देखील जिल्हा परिषद सदस्या म्हणून उठावदार काम करून दाखवले होते. मंगळवेढा तालुक्याचे ज्येष्ठ नेतृत्व म्हणून त्यांचा लौकिक असून जिल्हाध्यक्षपदाची संधी मिळाली आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.